नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे भुजबळांची नाराजी. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, mahayuti ला भरघोस बहुमत मिळालं आणि नुकतीच मंत्रिमंडळाची स्थापना झाली. मंत्रिमंडळामध्ये बरेचसे नवीन चेहरे दिसत आहेत आणि ह्या सर्व मंत्रिमंडळाच्या लिस्टमध्ये एक नाव गायब होतं, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते chhaganbhujbal साहेब. chhaganbhujbal साहेबांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलं होतं आणि याचा संताप आणि नाराजी भुजबळ साहेबांनी सरळ मीडियासमोर येऊन केलेली. त्याच्यानंतर त्यांनी ओबीसींचा मेळावाही घेतला येवल्यामध्ये आणि त्याच्यानंतर तरी त्यांच्या नाराजीची दखल घेतली गेली नाहीये. त्याच्यामुळं त्यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीस devendrafadanvis साहेबांची भेट घेतली. आपले पुतणे समीर भुजबळ यांच्यासह फडणवीस साहेबांना भेटून आल्यानंतर भुजबळांनी मीडियासमोर बोलताना सांगितलं की माझे जे काय मला जे काय बोलायचं होतं ते मी फडणवीस साहेबांशी बोललेलो आहे आणि माझ्या माध्यमातून माझा मन मला मंत्रिपद डावलणे म्हणजे हा ओबीसी समाजाचा आणि ओबीसी नेत्याचा अपमान आहे असं मी त्यांना सांगितलेलं, त्यांच्या कानावर घातलेले. आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा कबूल केलेलं आहे की ओबीसी समाजाचे पहिल्यापासून भाजपला किंवा mahayuti ला साथ लाभलेली आहे आणि तुमचे जे काय नाराजी आहे याच्यावर आठ ते दहा दिवसामध्ये आपण योग्य तो निर्णय घेऊ. आता एवढी प्रतिक्रिया दिल्यानंतर भुजबळ साहेब आपल्या कुटुंबासह परदेशात गेलेले. मित्रांनो, थोडंसं मागं जाऊन जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की chhaganbhujbal साहेब हे महाराष्ट्रातलं एक असं व्यक्तिमत्व आहे की राजकारणाचा विषय जर आपण बोलायचं म्हटलं तर भुजबळांचं नाव नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणावर आपण बोलू शकत नाही किंवा भुजबळांचं नाव वगळून आपण महाराष्ट्राच्या राजकारणावर बोलू शकत नाही. भुजबळ chhaganbhujbal साहेबांचा जो राजकीय प्रवास आहे तो शिवसेना, शिवसेनेतून काँग्रेस आणि काँग्रेसमधून परत राष्ट्रवादी असं झालेलं आहे. मित्रांनो, पहिल्यापासून ते काँग्रेसमध्ये असल्यापासून शरद पवार साहेबांचे खंदे समर्थक राहिलेले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्या वेळेला शरद पवार साहेबांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, त्या स्थापनेमध्ये भुजबळांचा सिंहाचा वाटा होता. chhaganbhujbal किंबहुना असं काही लोक म्हणतात की त्यावेळेला chhaganbhujbal साहेब होते म्हणूनच राष्ट्रवादीची स्थापना झाली. chhaganbhujbal साहेबांनी तन मन धनाने त्यावेळेला राष्ट्रवादीच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेमध्ये सिंहाचा वाटा उचलला. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर भुजबळ साहेब त्यावेळेला सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले आणि समता परिषदेच्या माध्यमातून त्यांनी ओबीसींची एकजूट करायचा खूप मोठा जोमाने प्रयत्न चालू केले. आणि हे प्रयत्न फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नव्हते, तर गुजरात, राजस्थानमध्येही त्यांनी लाखांनी मेळावा घेतले. आणि त्यावेळेला भुजबळ एक ओबीसींचे ताकदवान नेते म्हणून देशामध्ये त्यांचं नाव चर्चेत येऊ लागलं. त्याच्यानंतर नक्की काय झालं कल्पना नाहीये, परंतु ते नेते ते मेळावे जे आहेत ओबीसींचे ते आपोआप कमी झाले किंबहुना बंदच पडले.
त्यावेळेला काय झालं नक्की, कुणाला ते मेळावे कुणाच्या नजरेत भरले किंवा भुजबळ मोठे होत आहेत हे कुणाला पाहवलं नाही, हा एक राजकीय संशोधनाचा विषय आहे. चर्चा भरपूर झाल्या, परंतु त्याची परिणिती अशी झाली की ते मेळावे थांबले आणि नंतर भुजबळ साहेब सुद्धा सत्तेमध्ये मशगूल झाले. सत्तेमध्ये मशगूल झाल्यानंतर त्यांना ओबीसी समाजाची त्यावेळेला आठवण आली नाही. आज राजकीय स्थान धोक्यात आल्यानंतर त्यांना ओबीसींची परत आठवण आली. थोडंसं पाठीमागं जाऊन जर पाहिलं आपण तर मराठा आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील यांनी तीव्र आंदोलन उभं केलं मराठा आरक्षणासाठी. त्याच्यानंतर निवडणुकीच्या पूर्वी काही दिवस भुजबळ साहेब ओबीसींच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरले आणि मनोज जरांगे पाटलांना समोरासमोर भिडले. ते अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील आणि chhaganbhujbal साहेबांच्या मध्ये शाब्दिक चकमकी झाल्या आणि भुजबळ ज्या पद्धतीनं मनोज जरांगेंना आव्हान दिलं भुजबळ साहेबांनी, तसं आव्हान मराठाच्या राजकारणामध्ये मनोज जरांगे पाटलांना कोणी दिलं नव्हतं. अर्थात त्यावेळी सुद्धा भुजबळ साहेबांनी स्पष्टपणे भूमिका घेतली की माझा मराठा आरक्षणाला विरोध नाहीये, परंतु ओबीसींचं आरक्षण कमी करून तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ नका, हाच त्यांचा मुद्दा होता. परंतु भुजबळांना रस्त्यावर भुजबळ साहेब उतरले किंवा त्यांना उतरवलं गेलं, हे अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये उतरवलं गेलं आणि त्याच्यानंतर निवडणुकांचे निकाल लागले आणि भुजबळ साहेबांनी दावा केला की mahayuti ला ओबीसींचं मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन मिळालेले आणि mahayuti ला ओबीसींचं समर्थन मिळाले याची कबुली खुद्द devendrafadanvis साहेबांनी दिलेली. परंतु आता मंत्रिपदी डावलल्यामुळं भुजबळ साहेब नाराज झाले आणि त्यांनी लगेचच सांगितलं की हा एका ओबीसी नेत्याचा आणि ओबीसी समाजाचा अपमान आहे. जे ओबीसींना राजकारणामध्ये वापरून घ्यायचं आणि सत्तेची वेळ आले, सत्तेचा ज्या वेळेला वाटा द्यायची वेळ येते त्यावेळेला आम्हाला ना नाराज केलं जातं किंवा ओबीसींना डावललं जातं. खरं तर भुजबळ साहेबांनी हा आरोप केला नाही पाहिजे, कारण ओबीसी नेते म्हणून जरी आपण भुजबळ साहेबांच्याकडे बघत असलो तर मग ते पहिल्यापासून सत्तेत आहेत. ज्या ज्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आली भुजबळ साहेब कायम त्याच्यामध्ये मंत्रिपदी राहिलेले आहेत. परंतु आत्ताच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पुतण्या समीर भुजबळ त्याचा पराभव झाला. स्वतः भुजबळांना आता मंत्रिपदापासून डावललं गेलं. याच्यावर स्वतः अजित पवारांनी सांगितलं की बाबा तरुण रक्ताला वाव द्यायचा, त्याच्यामुळे आम्ही भुजबळ साहेबांना थोडंसं थांबवलेलं आहे. भुज भुजबळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल आम्हाला आदरच आहे, परंतु ऐकतील ते भुजबळ कसले. तरुण रक्ताला वाव द्यायचा असं ज्या वेळेला अजितदादा बोलले त्यावेळेला त्यांनी थेट अजितदादांच्या वयावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आणि आता हा जो संघर्ष आहे तो कोणत्या मार्गाने जातोय ते बघणं आपल्याला महत्वाचं आहे. आता फडणवीस साहेबांना भेटून आल्यानंतर भुजबळ साहेबांनी मीडियाला जे काही सांगितलं त्याच्यामध्ये ते बोलले की बाबा मला जे काही बोलायचं होतं, ज्या गोष्टी माझ्या मला ज्या कानावर घालायच्या होत्या ते मी फडणवीस साहेबांच्या घातलेल्या आहेत आणि त्याच्या संदर्भामध्ये आठ ते दहा दिवसामध्ये निर्णय घेऊ असं स्वतः फडणवीस साहेब बोललेले आहेत. आता भुजबळ साहेब परदेशी गेलेत, एक आठवड्याने ज्या वेळेला येतील त्यावेळेला हा परत हा विषय चालू होणार आहे. मीडियाने तोपर्यंत अंदाज वर्तवले की भुजबळ भाजपामध्ये जातील किंवा ते ओबीसींचा वेगळा पक्ष काढतील वगैरे, पण मला वाटत नाही ते वेगळा पक्ष का काढतील वगैरे असं काही, किंवा भाजपामध्ये जातील अशी आत्ता तरी शक्यता तर तुर्तास तरी वाटत नाहीये. पण भुजबळांची गरज किती आहे भाजपाला हा जर प्रश्न आपण उपस्थित केला तर तसं बघितलं तर भुजबळांची भाजपाला काही गरज नाहीये. कारण मुख्य म्हणजे स्वतः आता भाजपाने सुद्धा ओबीसींचे नेते उभे करायला सुरुवात केलेली. योगेश अण्णा टिळेकर आहेत, जयकुमार गोरे आहेत, पंकजा मुंडे आहेत, यांच्या माध्यमातून ओबीसी यांची एकजूट केली जाते. स्वतः निवडणुकीच्या अगोदर स्वतः योगेश अण्णा टिळेकरांनी पूर्ण महाराष्ट्र फिरून पिंजून काढून ओबीसींची एकजूट केली होती. त्यामुळं आगामी काळामध्ये केवळ ओबीसींचे नेते या एका गोष्टीवर भुजबळांना राजकारणामध्ये किती <clears throat> पाठिंबा मिळेल, किती समर्थन मिळेल किंवा भुजबळ स्वतःची जागा कशी राखून ठेवतील हे बघणं खरोखर औत्सुक्याचा विषय आहे. मित्रांनो, विषय असा आहे की आज जरी भुजबळ म्हणत असले की मी ओबीसींचा नेता आहे, ओबीसींचा नेता आहे, परंतु आज जर बघितलं एकंदर भुजबळांचं वय आणि राजकीय ताकद बघितली तर दोन्ही गोष्टी त्यांच्या बाजूने नाही आहेत, आजच्या तारखेला तरी नाही आहेत. त्यामुळं भुजबळांनी सुद्धा आता थोडंसं विचार केला पाहिजे आणि थोडंसं बॅकफूटवर येत केवळ फक्त संताप, कारण काय होतं भुजबळांचा एक स्वभाव, एक पिंड आहे, लाडावबाणा आहे त्यांचा, तो त्यांच्यातला शिवसैनिक पूर्णपणे अजून गेलेला नाहीये. आजही ते मतं व्यक्त करताना पक्षाचा काय विचार आहे किंवा काय ह्याचा विचार न करता त्यांना जे योग्य वाटेल तेच ते बोलून टाकतात. परंतु केवळ ओबीसी ओबीसी करून आता जमणार नाहीये, कारण ज्या वेळेला भुजबळ सत्तेत असतात त्यावेळेला त्यांना ओबीसी समाज आठवत नाहीये. ज्या वेळेला त्यांचं राजकीय स्थान धोक्यात येतं त्यावेळेला मात्र त्यांना ओबीसी समाजाची आठवण येते. आता परत त्यांनी एकदा ओबीसी राग आळवलेला आहे, परंतु भुजबळ साहेबांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की आज पूर्वीसारखी तुमची ताकद नाही राहिलेली. आणि जर भाजपाचा विषय घेतला, भाजपाच्या आपण जर नजरेतून बघितलं तर स्वतः भाजपा ओबीसींचे नेते तयार करतो. भाजपामध्ये ओबीसी नेते तयार होत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ओबीसी नेते आहेत, पण भुजबळ सगळ्यात मोठे आहेत, ज्येष्ठ आहेत, त्याच्याबद्दल काही वाद नाही. किंवा भुजबळांचं जे एक राजकीय स्थान आहे महाराष्ट्रातलं ते नाकारून चालणार नाही. भुजबळांचा जो एक प्रभाव आहे, भले तो आता पूर्वी एवढा नसेल राहिला तरी सुद्धा अजूनही ओबीसी समाजावर त्यांचा प्रभाव आहे, हेही नाकारून चालणार नाही. आता भुजबळ परदेशी गेलेत, परत माघारी येतील. फडणवीस साहेबांनी त्यांना काय शब्द दिले आहे किंवा काय त्यांना आश्वासन दिले या संदर्भामध्ये आपल्याला माहिती नाहीये मित्रांनो. थोडीशी वाट बघावी लागेल एक आठवडाभर अजून. आणि हे भुजबळांची नाराजी खरोखर त्यांना एखादं मंत्रिपद मिळवून देते का, का त्यांना कुठे राज्यपाल वगैरे राज्यपाल म्हणून संधी देऊन त्यांची रिटायरमेंटची व्यवस्था केली जाते, हे आपल्याला पाहावं लागेल. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपण अवश्य कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही करा, तुमच्या घरातील सदस्यांना सांगा, आपल्या नातेवाईकांना सांगा. धन्यवाद.